यायला लागले इकडं. पलीकडलं तरी
तिकडं आता जास्त आहे.
पलीकडे गेलं.
कधी लागली ही आग?
तिकडून पेट्रोल आले, कधी लागले?
किती टाइम झाला आग लागून?
अर्धा तास झाला.
एक अर्धा तास झालाय.
जरा मला इकडं परत फोन करून बोलून घेतली गाडी लगेच.
पलीकडे जाते गाडी.
इकडून आली, इकडून आली.
इकडे इकडे मारा, इकडे मारा. जात आहे पैसे.
ते पाहिजे त्याला.
काय?
नाचायचं बोलत
पलीकडे सगळं जातंय मला.
इकडं चिटकली इकडं.
गाडी तिकडे
बस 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 बस, तिथं बस हो. झालं, ओलं झालं ते.
घर तर वाचून.
परंडा बार्शी रोडवर परंडा शहरालगत एक भीषण आग लागलेली आहे आणि अग्निशामक दल आणि पोलीस पथक या ठिकाणी दाखल झालेलं आहे. या ठिकाणी पाहू शकता की तुम्ही, तुम्हाला दुसऱ्या बाजूने दाखवतो मी. या ठिकाणी शेड
अडकलं तिथं. मधनं वर ये योगेश.
लांब लांब असं फायरिंगच्या ह्याला धर की असं असं.
वड पाहिजे. वड पुढं. जा पुढं.
चल पोहतो. होय.
हा हा तिकडेच घे.
घराकडे जायचं.
इकडे इकडे योगेश.
हे चाल मारतो. गाडी दोन्ही खाली जावं लागते ते पूर्ण. घ्या पुढं पाईप.
तिकडे मारा आधी शेडकट चाललंय ते, जाऊ दे पुढं.
झालं झालं वाटतं. तेवढाच आहे पाय.
हे परंडा बार्शी रोड आहे आणि शिनाकळ कोळेगाव कॉलनी तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी हॉस्पिटलचं काम आहे मागे या बाजूला आणि डांबरी रोडच्या साईडला जे जे आग लागली होती अग्निशामक दल आणि पोलीस पथक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की या ठिकाणी काही दुकान आणि गोडाऊन आहेत. वेळीच ह्या ठिकाणी आग विझवण्याचा प्रयत्न चालू आहेत, कारण हे जे वाळलेलं गवत आहे एकदम अचानक ह्यांनी पेट घेतलेला आहे आणि यामुळं जवळपास 1000 ते 2000 फुटापर्यंत पूर्ण ह्या परिसराला आग लागली होती.
लय मोठे आले तिकडे अजून निघणार नाही गाडी घ्यावं लागेल.
पाणी मारून घे जरा.
कोण इथले दुकानवाले, कोण आहे तिथले?
दुकानदार आहे. ओ दुकानदार बोला काहीतरी.
काय नाही बोला. एका बंगल्यापासून लागलेली वाटते.
किती वाजता हे? कोण आहे दुकानदार? हे दुकान
हा मदत करा म्हणलं तर. काय मदत करा म्हणलं तुम्हाला मागाची माणसं आहे माझ्याकडं. हा तर बघू तू बरोबर. आम्ही म्हणलं होतं की maharashtranews घ्या घेऊन.
मदत करायची असते हो, दुकानात तुमचीच आहेत ना सगळ्यांनी मिळून. कोण आहे इथं दुकानदार? तुम्ही आहेत का? कसं काय, कशामुळे लागली होती आग ही?
खालून आलं ते, काय माहित नाही, काय कारण माहित नाही.
माहित नाही.
नाही कारण
किती वाजता लागली होती?
एक तास दीड तास झाला सर.
तास एक तास झाला.
एक तास.
तुम्ही पाहू शकता ही आगची माहिती मिळाल्यानंतर अग्निशामक दल परंडा नगरपालिकेचे आणि अग्निशामक दल आणि परंड्याचे पोलीस पथक शेवाळे साहेब आणि क्षीरसागर साहेब हे दोघं या ठिकाणी आणि त्यांचं होमगार्ड ले कदम यांचं पथक आलं आणि ही आग विझवण्यासाठी त्यांनी मोठी स्वतः त्यांनी मदत केलेली आहे. आता आग आटोक्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी 5 ते 6 शेड आहेत या आणि हे एक या ठिकाणी कशाचं दुकान आहे हो ही? पशुखाद्य.
पशुखाद्याचं या ठिकाणी दुकान होतं आणि याला चिटकूनच एक मोठी आग लागली होती. मात्र वेळेत त्या आग विझवण्यात यश आलेलं. ही परंडा शहरालगत सीना कोळेगाव कॉलनी जवळ ही आग लागली होती. आपण पाहू शकता.
हॅलो.
आपण ही पाहू शकता परंडा बार्शी रोड आहे. परंडा शहरापासून जवळच सीना कोळेगाव कॉलनीच्या जवळ ही आग लागलेली होती. ही परंडा बार्शी रोड आहे. रोड लगतच कुणीतरी पेटवलेलं असणार.
हात पाहिजे बघा आधी. ही एकटे असताना आले ही. त्यांच्याकडे एकटे आले, फोन केला की लगेच तात्काळ आले.
तात्काळ आले बरं काय. फोन घ्या.
हे नगरपालिकेचे परांड्यातील अग्निशामक दलचे कडबने आपल्या सोबत आहेत. किती वाजता फोन आलता तुम्हाला हे?
एक अर्ध्या तासापूर्वी आला.
अर्धा तास. लगेच तुम्ही 10 मिनिटात तुम्ही या ठिकाणी पोहोचला आणि यांच्या प्रयत्न, सगळ्याच्या प्रयत्नामुळं आज या ठिकाणी जी लागलेली आग आहे ती आटोक्यात आलेली आहे.
हा, लगेच आलो.
एक भीषण आग लागली होती. आपण पाहू शकतो की या ठिकाणी काही शेड आहेत, दुकान आहेत. जर उशीर झाला असता किंवा मदत नाही मिळाली असती तरी पूर्णपणे जळून खाक झाला असतं. काही या दुकानाचे काही मालक असतील त्यांनी सुद्धा या ठिकाणी आग विझवण्यासाठी मदत केलेली आहे. आणि आता आग या ठिकाणी जी लागली होती ती आटोक्यात आलेली आहे. आणि ही आपण पाहू शकता की परंडा बार्शी रोड आहे आणि या रोडवर कुणीतरी ठिणगी टाकलेली असेल किंवा रोडच्या साईडचं गवत पेटवलेलं असेल, त्याच्यामुळे ही पेटत थेट इथपर्यंत पोचलेलं आणि पार ह्या शेडच्या मागील बाजूस सीना कोळेगाव कॉलनीच्या मागे एक तलाव आहे, त्या तलावापर्यंत ती आग गेली होती, पण आता ती आटोक्यात आलेली आहे. आता या ठिकाणी आमचं लाईव्ह आम्ही या ठिकाणी आता बंद करत आहोत, कारण आग आटोक्यात आणलेली आहे सर्वांच्या प्रयत्नामुळं, नाहीतर मोठी एक दुर्घटना या ठिकाणी घडली असती. या ठिकाणी आता आमचा लाईव्ह आम्ही आता या ठिकाणी बंद करत आहोत. धन्यवाद.
चालेल.